मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी सोप्या टिप्स. आपल्या आहारात औषधी रूपात मसाले नेहमीच महत्त्वाची भूमिका घेतात. तसेच खाद्यपदार्थांना मसाल्यामुळे एक छान चव येते. तुमचा मसाला जितका ताजा आणि चविष्ट असेल तितका पदार्थ रुचकर होतो. मसाल्यामुळे येणारा सुगंध तुमची भूक वाढवतो. भारतीय खाद्य संस्कृतीत निरनिराळ्या पदार्थांसाठी निरनिराळा मसाला वापरण्याची पद्धत आहे. काही मसाले नेहमी वापरले जातात तर काही मसाले खास पदार्थांसाठी वापरले जातात. म्हणूनच वर्षभरासाठी अथवा महिनाभरासाठी निरनिराळे मसाले तयार करून ते साठवून ठेवावे लागतात. पावसाळ्यात अथवा हिवाळ्यात मसाले ओलाव्यामुळे खराब होऊ शकतात, त्यासाठी ते व्यवस्थित साठवून ठेवणे गरजेचं असतं. गोडा मसाला, काळा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, CKP मसाला, लाल मसाला असे मसाल्यांचे निरनिराळे प्रकार असल्यामुळे ते साठवण्याची पद्धती निरनिराळी आहे. मसाला कोणत्या प्रकारचा आहे यावर तो किती दिवस टिकणार आणि तो कसा टिकवायचा हे ठरत असते. चिनी माती किंवा काचेच्या अथवा स्टीलच्या डब्यात ठेवा. मसाले वर्षभर टिकवण्यासाठी ते काच, चिनी मातीची बरणी अथवा स्टीलच्या डब्यात साठवून ठेवावे, कारण काच अथवा चिनी मातीच्या बरणीत बुरशी लागण्याची शक्यता कमी असते. नेहमीचा मसाला एखाद्या छोट्या बरणीत काढावा आणि वर्षभराचा मसाला एखाद्या मोठ्या डब्यात आणि सतत हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. डबा अथवा बरणीचे झाकण घट्ट असेल याची काळजी घ्यावी, कारण मसाल्याला हवा लागली तर तो लवकर खराब होऊ शकतो. उन्हात ठेवू नका. मसाले तुम्ही कोठे साठवून ठेवता खूप महत्त्वाचे आहे, कारण मसाले ठेवलेल्या ठिकाणी जर ऊन येत असेल तर ते उन्हामुळे खराब होऊ शकतात. मसाले खराब होऊ नयेत यासाठी मसाला तयार करण्यापूर्वीच मिरची उन्हात सुकवली जाते. मात्र एकदा मसाला तयार झाला की तो थेट उन्हातून ठेवू शकत नाही. असं केलं तर मसाल्याचा रंग, स्वाद निघून जाण्याची शक्यता असते. कोणते मसाले फ्रीजमध्ये ठेवावे? ओल्या स्वरूपातील म्हणजे कांदा लसणाची पेस्ट, वाटणाचा मसाला तुम्ही साठवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. मात्र कोरड्या स्वरूपातील वर्षभर टिकण्यासारखे मसाले कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये. अनेकांना मसाल्यांची पाकिटे फ्रीजमध्ये कोंबून ठेवायची सवय असते, मात्र असे केल्यामुळे तो मसाला लवकर खराब होतो आणि त्याची चव देखील कमी होते. हिंगाचा खडा मसाल्यात ठेवा. वर्षभराचा लाल मसाला तुम्ही साठवून ठेवणार असाल तर मसाल्यांमध्ये मोठे हिंगाचे खडे ठेवावे, ज्यामुळे मसाला लवकर खराब होत नाही. शिवाय लाल मसाला टिकण्यासाठी तुम्ही त्यात मिठाचे खडेही टाकू शकता. लक्षात ठेवा, मसाले हे आपल्या आहारात खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्यांचा योग्य वेळी योग्य प्रमाणात वापर आणि मसाल्यांचा चांगल्या गुणवत्तेचा असावा. मसाला वापरताना तो खराब झाला अशी थोडी जरी शंका असेल तर तो आहारात वापरू नये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.